मराठवाड्यातलं एक लहानसं कसारवाडी नावाचं छोटंसं गाव. गावात सगळ्यांच्या ओठावर एकच नाव होतं, सरपंच भाऊसाहेब पाटील. सत्ता, पैसा आणि गावावर पकड, सगळं त्यांच्या हातात होतं. त्यांचा स्वभाव चांगला होता. लोक त्यांना देवमाणूस म्हणून ओळखत. भाऊसाहेबांचा एकुलता एक मुलगा अमोल लंडनला शिकून आलेला. एम बी ए झालेला. मोठ्या कंपनीत नोकरी, इंग्रजी बोलणारा, सूटबुटात वावरणारा. गावासाठी तो स्वप्नातला जावई होता. पण अमोलच्या मनात गावातील एकच मुलगी होती, सावित्री. सावित्री साधी, गरीब घरातली, शेतमजुराची मुलगी. आई शांता आणि मुलगी, दोघी एकमेकींचा आधार. सावित्रीचे वडील ती लहान असतानाच तिला व तिच्या आईला एकटं सोडून गेले होते. अमोलचं सावित्रीवर मनापासून प्रेम होतं. पण त्याच्या आईला, सौ सरला पाटील यांना हे अजिबात मान्य नव्हतं. आपला मुलगा लंडनला शिकलेला आणि ही गावातली गरीब घरातील मुलगी, आणि तीही जातीच्याही खालची. हे लग्न कधीच होणार नाही. सरलाताईचा ठाम विरोध होता या लग्नाला. अमोल पहिल्यांदा आईसमोर झुकला. दुसऱ्यांदा त्याने आईला समजावून सांगितलं. तिसऱ्यांदा रडला. पण सरलाताई म्हणाल्या, मी जिवंत असताना हे लग्न कधीच होऊ देणार नाही. त्या शब्दांनी अमोलच्या मनात काहीतरी तुटलं. अमोलच्या मनात लंडनमधली स्वच्छ जीवनशैली, पण मनात मात्र सत्तेची आणि हट्टाची भारतीय मुळे खोलवर रुजलेली होती. एक अमावस्येची रात्र. संपूर्ण गाव झोपलेलं होतं. सरलाताई रोजप्रमाणे देवपूजा करून झोपायला गेल्या. मध्यरात्री त्यांच्या कानावर एक आवाज आला. आवाज ओळखीचा वाटतो, घरातल्या माणसासारखाच. आई, पाणी. सरलाताई उठल्या आणि समोर स्वतःचा मुलगा उभा होता. अमोलच्या हातात उशी होती. डोळ्यात राग होता. पुढच्या काही सेकंदात आईचा आवाज गुदमरला, श्वास थांबला आणि माया कायमची संपली. अमोलने उशीने तोंड दाबून स्वतःच्या आईचा जीव घेतला. गावात बातमी पसरली, सरला पाटील हृदयविकाराने गेल्या. सरपंच भाऊसाहेब कोसळले. पूर्ण गाव हळहळलं. अमोल शांत होता, खूपच शांत. आईच्या मृत्यूनंतर तीन महिन्यातच अमोल आणि सावित्रीचं लग्न झालं. सावित्री आनंदी होती, पण अमोलच्या डोळ्यात आनंद नव्हता, फक्त रिकामेपणा होता. अमोलचं मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार सुरू करण्यात आला. खरं तर तिथून पुढे सावित्रीचं जीवन नरक झालं.
अमोल आणि सावित्रीचं लग्न थाटामाटात झालं होतं. लग्नाला संपूर्ण गाव जमलं होतं. लोक म्हणत होते, गरीब मुलीचं नशीब फळफळलं. पण सावित्रीचं खरं आयुष्य त्या लग्नानंतरच सुरू झालं. आणि ते आयुष्य तिने अमोलसोबत बघितलेले स्वप्न नव्हे, शिक्षा होती. सरपंचाचा वाडा मोठा होता, पण सावित्रीसाठी तो कैदखाना होता. सरलाताई गेल्या होत्या, पण त्यांचा द्वेष घरात जिवंत होता. नणंद, मावशी, नातेवाईक सगळ्यांची टोमणे एकच, हिच्यामुळेच सरलाताई गेल्या. सावित्री काहीच बोलत नव्हती, कारण तिला वाटायचं, आपण अमोलवर प्रेम केलं हीच आपली चूक आहे. अमोल बदलला होता. लग्नाआधीचा अमोल हसरा, प्रेमळ, बोलका होता. लग्नानंतर गप्प, चिडचिडा, दारू पिणारा बनला होता. रात्री तो स्वप्नात किंचाळायचा, आई, मी नाही, मी नाही. सावित्री घाबरून उठायची, त्याला पाणी द्यायची, डोक्यावर हात फिरवायची. पण अमोल तिला दूर ढकलायचा. माझ्याजवळ येऊ नकोस, तुला माहीत नाही मी कोण आहे. एक वर्षानंतर सत्य बाहेर येतं. पोलीस स्टेशनमध्ये एक अनोळखी चिठ्ठी आली. सरला पाटील यांचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, तो खून होता. खुनी घरातलाच आहे. पोलीस तपास सुरू झाला. Mobile call records, C C T V आणि सर्वात महत्त्वाचं, अमोलचा मनस मानसोपचार तज्ज्ञाकडे चाललेला उपचाराचा इतिहास. सगळे पुरावे अमोलच्या विरोधात होते. अमोलला अटक झाली. कोर्टात त्याने फक्त एवढंच म्हटलं, मी शिक्षण घेतलं, देश पाहिला, पण माणूस होणं शिकलो नाही. आता वाड्यात सावित्री आणि भाऊसाहेब सरपंच राहिले, पण घर उद्ध्वस्त झालं. एक दिवस सावित्रीला सासूच्या कपाटात एक जुनी डायरी सापडली. त्या डायरीत शेवटच्या पानावर लिहिलं होतं, अमोल फार बदललाय. त्याच्या डोळ्यात राग आहे. देव करो तो काही चुकीचं करू नये. सावित्रीच्या हातातून डायरी खाली पडली. तिच्या अंगात शहारा आला. आई गेल्या, पण का गेल्या? थोड्याच दिवसात पोलीस वाड्यात येऊ लागले. ते वेगवेगळे प्रश्न करू लागले. मोबाईल, रात्रीच्या हालचाली, रेकॉर्ड रिपोर्ट्स, डॉक्टर रिपोर्ट सगळे अमोलच्या अमोलच्या विरोधात होते. अमोल घाबरलेला. त्या रात्री त्याने पहिल्यांदा सावित्रीला मारलं आणि धमकी दिली, कोणाला काही सांगितलंस तर तुलाही माझ्या आईजवळ पाठवीन. सावित्री गप्प झाली, पण तिच्या मनात भीतीने घर केलं. एक दिवस पोलीस अमोलला घेऊन गेले. संध्याकाळी बातमी आली, सरला पाटील यांची हत्या झाली होती आणि खुनी त्यांचा स्वतःचा मुलगा अमोल.
सावित्री जमिनीवर कोसळली. तिच्या डोळ्यांसमोर आई, तिचं आणि अमोलचं प्रेम, दोघांनी सोबत पाहिलेली संसाराची स्वप्न, लग्न, सगळं जळून राख झालं. गावात लोक थुंकू लागले. खुन्याची बायको. सावित्रीने सरपंच भाऊसाहेबांसमोर उभा राहून म्हटलं, तुमचा मुलगा गुन्हेगार आहे, पण मी दोषी नाही. मला या घरातून मुक्त करा. पहिल्यांदा भाऊसाहेब रडले. त्यांनी सावित्रीला माहेरी पाठवलं, कायदेशीर वेगळं केलं. आज सावित्री एक महिला बचत गट का गटात काम करते. इतर मुलींना शिकवते. ती म्हणते, प्रेम आंधळं असतं, पण सत्य डोळे उघडतं. अमोल पाटीलला हातकड्या घालून जिल्हा न्यायालयात आणण्यात आलं. गावात एकच चर्चा, सरपंचाचा मुलगा आईचा खुनी. कोर्टाची पहिली सुनावणी सुरू झाली. न्यायाधीशांनी थेट प्रश्न केला, तू दोष कबूल करतोस का? अमोलने मान खाली घातली. नाही, पण मी पळूनही जाणार नाही. सरकारी वकिलाने पुरावे मांडायला सुरुवात केली. मोबाईल आणि सी सी टी व्ही. त्या रात्री अमोलचा फोन घरातच सक्रिय होता. कोणतीही बाहेरची हालचाल नव्हती. C C T V footage मध्यरात्री दोन वाजून चौदा मिनिटांनी अमोल आईच्या खोलीकडे जाताना दिसतो. दोन वाजून एकवीस मिनिटाला तो बाहेर येतो, घामाघूम, हादरलेला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सरलाताईंचा मृत्यू गुदमरून झाला आहे, हृदयविकाराचे कोणतेही लक्षण नाही, असे स्पष्ट आले. संपूर्ण कोर्टात कुजबूज सुरू झाली. मुलाने आईला मारले. सावित्री साक्षीसाठी उभी राहिली. तिच्या हातात सरलाताईंची डायरी होती. तिने थरथरत्या आवाजात वाचलं, माझा मुलगा हट्टी होत चाललाय. त्याच्या प्रेमामुळे घर उद्ध्वस्त होईल अशी भीती वाटते. अमोलचा चेहरा पांढरा पडला. मानसोपचार तज्ज्ञांनी साक्ष दिली. डॉक्टर म्हणाले, अमोलमध्ये हिंसक हट्ट होता. विरोध सहन न होणं, माझंच खरं ही भावना प्रबळ होती. अमोलने अखेर कबुली दिली. अमोल उभा राहिला. मी आईला मारायचं ठरवलं नव्हतं, पण तिने पुन्हा लग्नाला नकार दिला आणि माझ्या डोळ्यासमोर अंधार आला. संपूर्ण कोर्ट स्तब्ध झालं. निकाल न्यायाधीश: आईचा खून हा केवळ गुन्हा नाही, तो मानवतेचा पराभव आहे. अमोल पाटील यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. भाऊसाहेब कोर्टातच कोसळले. सत्ता, पैसा, शिक्षण सगळं दिलं, पण त्यांनी अमोलला संस्कार दिले नाहीत. न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं, सावित्री या गुन्ह्यात निर्दोष आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिच्या मनावरचं ओझं उतरलं. मित्रांनो, ही होती आजची स्टोरी, न्यायाला काळीमा फासणारी. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.